आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत काष्ट्राईब शिक्षक महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय Gautam Kamble सर. समाज प्रबोधनासाठी चर्चा व्हावी म्हणून व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही 50 विषय दिले आहेत. त्या प्रत्येक विषयावर आपणही आपले लघुभाषण पाठवू शकता. याच विषयातील एक विषय, जिल्हा परिषद शाळा उद्या परवा बंद होणार असल्याची चर्चा आहे. या विषयावर ऐका माननीय Gautam Kamble सर.
महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषदेच्या शाळा या उद्योगपतींना दत्तक देण्याचं धोरण घेतलेलं आहे. हा निर्णय म्हणजे राज्यघटनेच्या मूलभूत हक्काच्या विरोधातला आहे. राज्य शासनाने 2009चा केंद्र सरकारने केलेला कायदा मान्य केलेला आहे. मोफत व सक्तीचा अधिनियम 2009नुसार 15 वर्षापर्यंतच्या मुलांना राज्य सरकारने मोफत व सक्तीने शिक्षण देणं आवश्यक आहे. परंतु राज्य सरकार आपली जबाबदारी झटकून उद्योगपतींकडे शिक्षणाची व्यवस्था सोपवत आहे. ही पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी बाब नाही. म्हणून राज्य सरकारला विनंती आहे की जिल्हा परिषद शाळेचे खाजगीकरण करू नये, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल. जिल्हा परिषदेच्या शाळेपुढं कोणत्याही उद्योगपतीचं नाव लावू नये व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे ग्रामीण भागात रुजलेलं नाव कायम ठेवावं, अशी विनंती मी शासनाला करत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत वंचित, शोषित, पीडित, गरीब बहुजनांची मुलं शिकत आहेत. त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. ती जबाबदारी उद्योगपतीवर ढकलून राज्य सरकार आपली जबाबदारी झटकू शकत नाही. उद्योगपतींनी जर उद्या त्यांची फी सुरू केली तर महागडी फी देणं वंचित, शोषित, पीडित घटकातील समाज बांधवांना परवडणार नाही व बहुजनांची मुलं ही प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहतील. म्हणजेच पिढ्यानपिढ्या ज्या समाजाला शिक्षण नाकारलं गेलं त्यांनाच पुन्हा शिक्षण नाकारलं जातंय. या गोष्टीचं शासनाने पुनर्विचार करावा व आपला निर्णय मागं घ्यावा, अशी मी महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने मागणी करत आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.